नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत जी तुमच्या रोजच्या आयुष्याशी थेट जोडलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही गॅस कनेक्शनची ई के वाय सी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केली नसेल तर तुम्हाला खूप मोठा त्रास होऊ शकतो बरं का. तर चला समजून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे हे, कशासाठी ही गॅस ई के वाय सी करायला लागणार आहे. तत्पूर्वी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, फक्त एक सेकंद लागतो. तर मित्रांनो, ई के वाय सी म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक नो your customer. सोप्या भाषेत तुमच्या गॅस कनेक्शनशी जोडलेली तुमची ओळख, म्हणजेच Aadhaar card, mobile number, bank details, इतर जे गोष्टी आहेत त्या डिजिटल पद्धतीने तपासले जातात. सरकारने हे तुमच्यासाठी अनिवार्य केले आहे, त्याच्यामध्ये कुठलेही सूट नाही, कारण यामुळे गॅस वितरणात पारदर्शकता येईल आणि फसवणूक जी होते ती थांबेल. पण जर तुम्ही हे पंधरा ऑगस्टपर्यंत केलं नाही तर काय होईल? पहिलं तुम्ही गॅस सिलेंडर बुक करू शकणार नाही, म्हणजे स्वयंपाकासाठी गॅस नाही. मग काय करणार? रोज हॉटेलमधनं जेवण मागवणार. <laughs> दुसरं, तुमच्या खात्यात येणारी गॅसची जी सबसिडी ती पूर्णपणे बंद होईल. आता ही सबसिडी गरीब कुटुंबासाठी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला तर माहीतच आहे. जर सिलेंडर पूर्ण किमतीला घ्यावा लागला तर खिशाला फार मोठी झळ बसणार आहे. आणि तिसरं म्हणजे जे गॅस एजन्सीकडून जे इतर फॅसिलिटीज मिळतात, इतर सर्व्हिसेस जे मिळतात, जसं की नवीन कनेक्शन घेण्यासाठी किंवा ज्या डिलिव्हरीसाठी जे सर्व्हिसेस तुम्हाला मिळतात त्या सर्व पूर्णपणे बंद होऊ शकतात. म्हणजेच काय, एक छोटीशी गोष्ट टळली तर एवढी मोठी डोकेदुखी तुमची वाढणार आहे. आता गॅस एजन्सीवाले काय म्हणतात मित्रांनो, तर त्यांनी तुम्हाला बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला असेल, मग ते फोनच्या माध्यमातून असेल किंवा मेसेजच्या माध्यमातून असेल, आणि तरीही काही बरेच लोक अजूनही म्हणतात की बघू नंतर मी करू, वेळ भेटत नाही, या गोष्टीमुळे ते टाळाटाळ करतात. पण आता या गॅस एजन्सीवाले पण यामुळं सगळे गॅस एजन्सीवाले वैतागलेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय पंधरा ऑगस्ट नंतर कोणालाच यातून सूट मिळणार नाही. कळालं? म्हणजेच अंतिम मुदत आहे आणि त्यानंतर गॅस बुकिंग बंद. मला वाटतं आपण आता गंभीरपणे याकडे लक्ष द्यायला हवंच. आणि हो, फक्त ई के वाय सीच नाही तर आणखी एक नवीन नियम आलाय. दर पाच वर्षांनी तुमच्या गॅसची पाईपलाईनची किंवा पाईपची तपासणी करावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल कशाला? कारण जुन्या आणि खराब पाईपमुळे गॅस गळती होऊ शकते आणि त्यामुळे मोठा अपघात होण्याची भीती असते. मित्रांनो, ही तपासणी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप सुरक्षिततेची आहे. हा जो नियम घातलाय त्यामुळे तुमचा फायदाच होणार.